सगळ्यांचं स्वागत आहे. दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. अगदी काही वेळापूर्वीच पुणे जिल्ह्यातल्या यवत या ठिकाणी दोन गटांमध्ये वाद झाला आणि तो वाद इतका पेटला की पोलिसांना सुद्धा तिकडे येऊन जो जमाव होता त्यांना पांगवावं लागलं. पण हा वाद नेमका कशावरून सुरू झाला, आत्ता तिथं काय परिस्थिती आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. एका खरं तर व्हायरल पोस्ट वरून हा वाद सुरू झाला असं म्हटलं जात आहे. माझ्याबरोबर आमचे प्रतिनिधी omkar wable सुद्धा जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की आत्ता स्पॉटवर काय परिस्थिती आहे आणि काय म्हटलं जात आहे, तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे आणि करंट सिच्युएशन काय आहे.
देवयानी, आता मी यवत पोलीस स्टेशनमध्ये उभा आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला जर व्हिज्युअल्स मध्ये दिसतील तर इथे आता बऱ्यापैकी गर्दी जमली आहे. मायनॉरिटीज लोकांचं इथे काही डेलिगेशन आलंय, ते आता पोलिसांना भेटण्यासाठी इथे पोहोचलेले आहेत. आणि आज या संपूर्ण यवतमध्ये जो काही प्रकार घडला त्यानंतर ज्या पद्धतीच्या सगळे टेन्शन इथे एस्कलेट झालेले होते आणि आपण असं म्हणू की लॉ अँड ऑर्डर त्याच्यावर पोलीस उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतायत. यात सगळ्यात महत्वाचं काय आहे झाली ती म्हणजे सव्वीस तारखेपासून, ज्यावेळी सव्वीस तारखेला छत्रपतींच्या पुतळ्याची इथे विटंबना झाली अशा पद्धतीने समोर आली गोष्ट. दुसरं महत्वाचं होतं ते म्हणजे हे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यवत गावामध्ये ग्रामसभा झाली, त्यानंतर गाव पूर्ण बंद ठेवण्याचा निर्णय झाला. हे सगळं होत असताना दोन तीन गोष्टी वन बाय वन तिथे सुरू होत्या. पहिलं काय होतं तर इथले जे बाकीचे सगळे नागरिक होते त्यांनी काय केलं, त्यांनी बैठक तर घेतलीच, पण काही संघटनांनी गेल्या काही दिवसामध्ये तिथे वारंवार बैठका घेतल्या आणि त्याचं पर्यवसन काय झालं तर त्याचं पर्यवसन हे झालं की काल इथे हिंदू जनाक्रोश मोर्चा निघाला. त्या मोर्चामध्ये gopichand padalkar होते, तिथे भाषणं झाली आणि त्यानंतर याला रिएक्शन म्हणून परत रात्री सोशल मीडियावरती एका ठिकाणी एक एक पोस्ट पडली. आता सोशल मीडियावरती पोस्ट पडल्यानंतर आणखी असं झालं की त्याची रिएक्शन परत उमटली आणि या सगळ्याचं पर्यवसन झालं ते म्हणजे आजच्या दिवसभरातल्या सगळ्या घडामोडींमध्ये. रात्रभरात ती पोस्ट प्रचंड व्हायरल झाली, पोलिसांपर्यंत काही गोष्टी पोहोचल्या होत्या, पण सगळ्यात महत्वाचं हे होतं की तिथपर्यंत त्या गोष्टी थांबल्या नाहीत. पोलीस इंटरव्हेन करेपर्यंतच ती पोस्ट इतकी व्हायरल झाली आणि त्यामुळे पुढे एक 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 टप्प्याने गोष्टी घडत गेल्या. आपण याला एक चेन ऑफ सिक्वेन्स असं म्हणू. ओव्हरनाईट ही गोष्ट घडलेली नाही, it is a complete chain of sequence. आणि त्या सिक्वेन्समुळेच या सगळ्याचं पर्यवसन काय झालं तर आज सुरुवात इथून झाली की संबंधित ज्या व्यक्तीच्या नावाने तो स्क्रीनशॉट व्हायरल होत होता त्या व्यक्तीचं सगळ्यात आधी घर फोडलं, ते घर त्याचं जाळण्यात आलं. तोपर्यंत पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलेलं होतं. इथपर्यंत गोष्टी थांबल्या नाहीत तर जो जमाव होता तो जमाव तिथून पुढे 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 गेला. त्यांनी एक तिथे एक बेकरी होती, ती पण बेकरी फोडली. आणखी जमाव पुढे गेला आणि त्यांनी काय केलं, जमाव पुढे गेला तर त्यांनी असं केलं की एका धार्मिक स्थळावर तिथे सगळे चढले, तिथे झेंडे लावले आणि त्याच्यावरती दगडफेक सुद्धा झाली.
हम्म.
हे सगळं होत असताना पोलिसांचं असं आहे की यवत काही खूप मोठं असं नाहीये, छोटं पोलीस स्टेशन आहे, त्याचे स्वतःचे एक लिमिटेशन्स आहेत. पण इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळं झाल्यानंतर आज जवळपास तीनशे ते चारशे पोलीस फोर्स इथे डिप्लॉय करण्यात आल्यात, प्लस एस आर पी एफची एक पूर्ण कंपनी इथे डिप्लॉय करण्यात आलेली आहे. आणि लॉ आणि ऑर्डरची सिच्युएशन आता जरी नीट असली तरी आपण ज्याला म्हणतो की शांतता आहे, पण ती तणावपूर्ण शांतता आहे.
हम्म.
लोक घराच्या बाहेर पडत नाहीयेत. आज इथे मार्केट होतं, खरं तर यवतमध्ये आठवडी बाजार जो असतो तो अत्यंत मोठा असतो, पंचक्रोशीतून लोक इथे येत असतात, पण आज तशी गोष्ट झालेली दिसली नाही. दुपारनंतर बाजारातली गर्दी अत्यंत कमी झाली. जिथे मी काही वेळापूर्वी होतो इथून ग्राउंड रिपोर्ट फाईल केलेला आहे, ती गर्दी पूर्ण इथून कमी झाली आणि त्यामुळे लोकांना मालही विकता नाही आला. आता मेन जो हायवे आहे, ज्या हायवे म्हणजे पुणे सोलापूर एक हायवे आहे तो यवत मधून जातो.
हम्म. हम्म.
यवतच्या एका बाजूला पूर्ण टेन्शन आहे, पण हायवे मात्र सुरू आहे. तो section one sixty three of B N S S जे कर्फ्यूचं आहे ते इथे लावण्यात आलंय. कर्फ्यू पूर्ण इम्पोज नाहीये, पण जुनं जे सेक्शन फोर्टी फोर होतो ते लावण्यात आलंय.
हम्म.
आणि ते सेक्शन लावल्यानंतर ते सेक्शन लाव आता पोलीस बंदोबस्त वाढलाय आणि साधारण घरातून बाहेर पडायचं असेल अत्यावश्यक तरच बाहेर पडा, अत्यावश्यक सेवा सुरू आहेत, मेडिकल सुरू आहेत, तशी परिस्थिती नियंत्रणात आहे. पण जसं मी म्हटलं की तणावपूर्ण शांतता आपण ज्याला म्हणतो ती आत्ता इथे आहे. देवयानी.
जसं तू म्हणलास की तणावपूर्ण शांतता आहे, काही प्रमाणात वातावरण जे होतं किंवा वाद जो होता जो जितका इतका चिघळला होता तो आता कंट्रोलमध्ये आलाय. पण अगदी काही वेळापूर्वीच आपण बघितलं की पुण्याचे पालकमंत्री अजित पवार सुद्धा तिथे येऊन गेले, त्यांनी सुद्धा तिथं येऊन आढावा घेतलेला होता. सो आता करंट सिच्युएशन मध्ये आपल्याला जर अंदाज बांधायचा झाला तर आणखीन किती वेळ हे प्रकरण जे आहे ते तापू शकतं आणि आणखीन किती वेळ याचे पडसाद जे आहेत ते आपल्याला पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये बघायला मिळू शकतात असं तुला वाटतंय?
तो आता परिस्थिती नियंत्रणात आहेत. अजित पवारांचा ऍक्च्युली आज यवतमध्ये जे कार्यक्रम होता ते त्या कार्यक्रमासाठी येणार होते आणि तोपर्यंत हे सगळं झाल्यानंतर मग पालकमंत्री म्हणून ते तिथे पोहोचले. त्यांनी आय जी जे फुलारी इथे उपस्थित आहेत त्यांच्याशी पण घेतला. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखी महत्वाच्या गोष्टी काय घडल्या त्या सगळ्यामध्ये, तर अजित पवार आले, राज्यमंत्री जे आहेत कदम ते सुद्धा येण्याची गृहराज्यमंत्री शक्यता आहे. पण आताच्या घडीला तरी एक गोष्ट क्लिअर आहे की पोलिसांनी जे त्यांचे फोर्सेस सगळे इथे डिप्लॉय केलेले आहेत त्या फोर्सेसने इथे शांतता प्रस्थापित राहील याची खबरदारी घेतलेली आहे. आणि आता तरी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे, पण मुद्दा असा आहे की या सगळ्याचे रिपरकशन उर्वरित महाराष्ट्रात होऊ शकतात. जसं की पुणे हे शहर आहे, तर पुण्याच्या कोंढवा हडपसर ज्या ठिकाणी मायनॉरिटी एरिया आहे अशा ठिकाणी सुद्धा काही गोष्टींचे रिएक्शन येऊ शकतात, किंवा हिंदू संघटना याच्यावरती आणखी आक्रमक होऊन पुढे वेगवेगळ्या ठिकाणी जिथे चान्सेस आहेत अशा सगळ्या ठिकाणी आत्ताच्या घडीला परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी किंवा ती परिस्थिती आहे तशी मेंटेन राहील याची सगळी खबरदारी घेतली. देवयानी.
परिस्थिती कंट्रोलमध्ये राहील असं तू म्हण म्हणजे एक असा प्रयत्न केला जातो असं तू म्हणतोयस. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अगदी काही वेळापूर्वी याच्यावरती जेव्हा प्रतिक्रिया दिली त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की अनेक लोकांकडनं असं म्हटलं जातंय की जी सभा दोन ते तीन दिवसांपूर्वी इथं पार पडली त्या सभेमुळे आजची ही घटना घडलेली होती. जसं तूही सांगितलंस की एक सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स होता, पण या सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्समध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्या सभेमुळे आजची जी वागणूक होती ती योग्य नाहीये, ती बरोबर नाहीये. gopichand padalkaरांची मला वाटतं ती सभा होती आणि त्याच्यानंतर हे सगळं कुठेतरी आणखीन हा वाद जो आहे तो चिघळलेला होता. तर याच्यामधून त्यांच्या पक्षातनं आता आणखीन काय प्रतिक्रिया येऊ शकतात किंवा ते याच्याशी कसं डील करण्याचा प्रयत्न करतील असा सुद्धा प्रश्न आहे.
हा, देवानी मुद्दा असा आहे की म्हणजे मगाशी जे आहे त्यांनाही प्रेसमध्ये हाच प्रश्न विचारला आहे. प्रश्न त्यातला महत्वाचा आहे की तुम्ही ज्यांनी सोशल मीडिया पोस्ट टाकली त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली, जो अक्युज आहे त्याला तुम्ही डिटेन केलेला आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी कोण असे एलिमेंट्स आहेत का त्यांच्यावर तुम्ही काम करणार आहात? पण मुद्दा असा आहे, इथे सव्वीस तारखेपासून तयार झालेलं सगळं वातावरण होतं, ते नंतरच्या काळात त्याला त्याचा जो मोमेंटम ऍक्सिलरेट करण्यात आला आणि जे ज्या ज्या नेत्यांनी इथे येऊन राजकीय भाषणं केली असतील किंवा कदाचित याच्यावरती आणखी कोणत्या ठिकाणी वेगळ्या पोस्ट टाकल्या असतील, तर मग मुद्दा असा आहे, ज्यांनी सोसायटी पोलराईज केली आणि ज्यांनी सगळी माती भडकवण्याचं काम केलं त्यांच्यावर कारवाई करणार का पोलीस? तर त्याबद्दल मात्र अजून पोलिसांकडे कोणतं उत्तर नाहीये. त्याचं मूळ कारण असं आहे की संबंधित लोक सत्तेशी निगडीत असल्याने पोलीस त्यांच्यावरती कारवाई करतील की नाही असं आहे. पण ज्यावेळी अशी परिस्थिती उद्भवते, परिस्थिती ज्यावेळी नाजूक असते, तर मला असं वाटतं की ऍक्च्युली घडलंय त्या घटना सांगण्यासोबतच ती ते नक्की कसं नॉर्मलाइज होईल याची खबरदारी मीडिया म्हणून आपण घेतली पाहिजे आणि त्याच अंगाने आत्ताच सुद्धा सगळ्या पुढे गोष्टी घडताना दिसतील. त्यामुळे गोष्टी जर फ्लेअर अप आहेत तर त्या नॉर्मलाइज कशा होतील याच्याकडे बघणं अत्यंत महत्वाचं आहे. पोलीस सुद्धा आता जो माझ्या मागे सगळे समाजाचे लोक आले ती सुद्धा पोलिसांना शांततेचं आवाहन करण्यासाठी आणि खरं काय घडलं काय नाही काय नाही याच्यासाठी चाललेले आहेत. तपास आणखी पुढे जाईल, पोलिसांना काय एलिमेंट सापडतात, कारण गावात ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्हीज आहेत, ज्या ज्या लोकांकडे व्हिडिओ आहेत, या सगळ्या गोष्टी पोलिसांनी स्वतःच्या ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर सोशल मीडियावरती इथलं नक्की कोण आणि काय पोस्ट करतंय याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये पोलिसांची नजर असणार आहे.
एक शेवटचा प्रश्न फक्त मी घेते की तिथले जे स्थानिक लोक आहेत जे खरं तर या सगळ्या सिच्युएशन मध्ये इन्व्हॉल्व्ह नव्हते किंवा त्यांनी याच्यामध्ये भाग घेतलेला नव्हता, त्यांच्याशी तुझं काही बोलणं झालेलं आहे का? त्यांची या, या घडीला त्यांची काय भावना आहे हे सगळं जे झालेलं आहे त्याबद्दल?
मगाशी मी ज्या ठिकाणी आरोपीचं घर फोडण्यात आलंय तिथे गेलो, त्यांचं तिथे काय गोष्ट दिसली तर तिथे त्यांच्याच बाजूला आणखी दोन मराठी कुटुंब आहेत. तर मॉब जेव्हा एकत्र आला तर त्या मराठी कुटुंबाला त्याच्यामध्ये लॉस झाला, कारण त्यांची एक मोठं बाहेर दुकान होतं किराणा मालाचं, ते फोडण्यात आलं, किंवा एक आणखी बाजूला घर होतं त्या घराचं पण थोडंफार नुकसान झालं, पत्रा आतमध्ये दाबला गेला, दगड त्याच्यावरती बसला, त्यामुळे त्या आजीबाई मला रडून सांगत होत्या मगाशी. आता जी लोक या सगळ्याचा भाग नव्हती त्यांना मात्र यामध्ये सर्व्हाइव्ह व्हायला लागतंय, कारण हे जर एक कम्युनल हार्मनी आपण मेंटेन करणार नसू तर त्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होतो की त्यामुळे इकॉनॉमी अफेक्ट होते. ज्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा आठवडी बाजार, जो आठवडी बाजार दुपारनंतर तिथे कुणीही आलेलं नव्हतं. बघा, यवत असा एरिया आहे की इथून दौंड, खाली सोलापूर आणि वरती पुणे, पलीकडच्या बाजूला जायचं तर मधल्या रस्त्याने इंदापूर, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाता येतं. इथे असणारी जी इंडस्ट्री आज उभी आहे या ठिकाणी जे छोटे मोठे उद्योग आहेत यांच्या लागणारा लेबर ही सुद्धा बऱ्यापैकी लोक यवतच्या आजूबाजूच्या भागात राहतात, छोटे मोठे उद्योगधंदे करणारे माणसं राहतात. गावकऱ्यांना सुद्धा आज इथे जमिनीचे भाव जरी वाढलेले असले तरी सुद्धा त्यांना शेती हे त्यांचं उपजीविकेचं काही प्रमाणात साधन आहे आणि छोटे मोठे उद्योगधंदे पण या गावकऱ्यांचे आहेत. तर ते मात्र या सगळ्यांनी अफेक्ट झालं, हे एकदम क्लिअर झालंय. आणि आठवडी बाजार आज म्हणजे जो बाजार अक्षरशः दोन मोठी मैदानं आणि प्लस मोठा जागा याच्यावरती केलं जातं, त्या ठिकाणी सुद्धा गर्दी नव्हती. एरवी जेव्हा भरतो त्याच्या अक्षरशः वीस टक्के आज आठवडी बाजार होता आणि ज्या बाजारात ज्या शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या पंचक्रोशीतून माल विकायला आणला होता तो माल विकला गेला नाही. मी जेव्हा निघालो होतो त्यावेळी ते सगळेजण पोत्यात तो माल भरून माघारी घेऊन चालले होते. त्यामुळे ज्या लोकांनी यामध्ये थेट सहभाग नव्हता अशी माणसं या सगळ्यामध्ये भरडली गेली आणि अर्थात हे नेहमीच होतं.
धन्यवाद ओमकार सगळ्या अपडेट्स बद्दल. जसं जसं I think या सगळ्या सिच्युएशन मध्ये अपडेट्स येत राहतील तसं तसं आम्ही तुझ्याकडनं अपडेट्स घेऊयात. आतापर्यंत तुझे सांगितलंस त्यासाठी धन्यवाद. सो जसं ओमकारनेही आपल्याला सांगितलं की आता सध्या तरी एक तणावपूर्ण शांतता जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतेय, पण हा प्रसंग जो आहे तो एका दिवसाचा नव्हता, याला एक सिक्वेन्स होता. सव्वीस तारखेपासून खरं तर या सगळ्याला सुरुवात झालेली होती. पालकमंत्री अजित पवार सुद्धा तिथं येऊन गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा एक चाचपणी केलेली आहे, आढावा घेतलेला आहे की सध्या काय तिथं परिस्थिती आहे आणि जे स्थानिक लोक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी आणखीन वाद होऊ नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. तिकडे पोलीस सुद्धा आहेत, लोकांचा जमाव जो होता तो सुद्धा पांगवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आणखीन हे प्रकरण कसं तापणार नाही याच्यावरती सध्या जास्त भर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याच्यामध्ये जेव्हा प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं या सगळ्यामध्ये की एका व्हायरल पोस्टवरनं हे सगळं झालेलं आहे, मिसकम्युनिकेशनचा भाग आहे असं एका प्रकारे त्यांचं म्हणणं होतं. आणि हे सगळं घडत असताना कुठेतरी जर एका सभेमुळे अशी वागणूक होणार असेल, जर लोक असं वर्तन करणार असतील तर ते चुकीचं आहे, हे आम्ही ऐकून घेणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा त्यांनी यावेळेला केलेलं होतं. अजित पवार यांनी सुद्धा आढावा घेतलेला होता. आता त्यांच्या पक्षातले असतील किंवा विरोधकांमधून याच्यावरती काय प्रतिक्रिया येतात ते बघणंही महत्वाचं असणार आहे. आपण आजच्या दुसऱ्या बातमीकडे सुद्धा जाणार आहोत. आजची दुसरी बातमी जी आहे ती आहे सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातली. सुप्रीम कोर्टानं अगदी काल आणि आज दोन गोष्टींबाबत खरं तर त्यांच्याकडनं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. सरन्यायाधीश गवई जे आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की गेल्या अनेक म्हणजे अनेक दिवसांमध्ये त्यांनी अनेक विविध वक्तव्य केलेली होती, पण आता त्यांनी तेलंगणाच्या बाबतीत एक वक्तव्य केलेलं होतं की तेलंगणामध्ये सुद्धा आमदार अपात्रता याबाबत सुनावणी सुरू होती आणि त्या सुनावणीमध्ये ते असं म्हटलेले होते, त्यांचं असं म्हणणं होतं की आमदार अपात्रता ही याचा निर्णय जो आहे तो वेळीच घेणं गरजेचं आहे असं त्यांच्याकडनं यावेळेला म्हणण्यात आलेलं होतं. त्यांचं असं याच्या सगळ्यामध्ये म्हणणं आहे, ते काय आहे, त्यांनी एक्झॅक्टली काय कोट केलेलं आहे ते आपण बघणारच आहोत. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं, म्हणजे ही बातमी तुम्हाला सांगण्याचं कारणच हे आहे की महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर अनेक दिवसांपासून शिवसेना विरुद्ध शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असेल अशी सुनावणी जी आहे ती पार पडते. या सगळ्या सुनावणीमध्ये मुळात चिन्ह आणि शिवसेनेचं नाव याच्यासाठीची सुनावणी होती ती वीस ऑगस्टला पार पडणार होती, पण आता कोर्टाने असं सांगितलेलं आहे की ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ती आता सप्टेंबर महिन्यात होईल असं म्हटलं जात आहे. आमदार अपात्रतेसाठी सुद्धा ज्यावेळेला राहुल नार्वेकर यांनी, अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ज्यावेळेला निर्णय दिला त्यानंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली होती आणि त्यांनी त्याला चॅलेंज केलेलं होतं, पण त्याच्याबद्दलचा जो निर्णय आहे किंवा निकाल आहे तो अजून तरी आलेला नाहीये, ते सुद्धा पेंडिंगच आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेचं नाव आणि चिन्ह याच्याबाबतची जी सुनावणी आहे ती सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. पण चीफ जस्टिस जे आहेत गवई त्यांनी तेलंगणाच्या बाबतीत एक वक्तव्य केलं, ते नक्की काय म्हटलेले आहेत आणि काय त्यांचं म्हणणं होतं या सगळ्यामध्ये ते आपण बघूयात. गुरुवारी म्हणजे एक सुनावणी पार पडलेली होती, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की तेलंगणामध्ये काँग्रेसची ज्या वेळेला सत्ता आली त्यानंतर बीआरएस मधले जे दहा आमदार आहेत ते खरं तर काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता आणि बीआरएसनी त्यांच्या विरोधात विधानसभा अध्यक्षांकडे अपात्रतेची कारवाई जी आहे त्याची मागणी केलेली होती आणि अध्यक्षांनी त्याच्यावरती बराच वेळ निर्णय घेतला नाही. हायकोर्टाने सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की तुम्हाला चार आठवड्यात अपात्रतेचा जो निर्णय आहे तो घ्यावा लागेल, मात्र तसं सुद्धा त्यांच्याकडनं करण्यात आलेलं नव्हतं. त्यानंतर सुप्रीम कोर्टात बीआरएस कडून याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यात स्थगिती आलेली होती. पण मग सुप्रीम कोर्टात ज्या वेळेला ही केस आज काल याच्यासाठी आलेली होती, हिअरिंगसाठी आलेली होती, त्यावेळेला आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये गवईंचं असं म्हणणं होतं या सगळ्यामध्ये की अतिशय महत्वाचं आहे की हा निर्णय जो आहे तो वेळेवरती होईल. म्हणजे त्यांनी काय म्हटलेलं आहे तो एक्झॅक्ट कोट सुद्धा आपण बघूया. ते असं म्हटलेले आहेत की देशात अपात्रतेचा मुद्दा हा वादाचा राहिलेला आहे, वेळेतच ते रोखलं नाही तर लोकशाहीचा पाया हा कमजोर होऊ शकतो असं यावेळेला त्यांनी म्हटलेलं होतं. त्याचबरोबर राजेश पायलट आणि देवेंद्रनाथ मुंशी यांच्या संसदेतील भाषणांचा संदर्भ सुद्धा त्यांनी यावेळेला दिलेला होता. आमदार किंवा खासदारांना अयोग्य घोषित करण्याचा किंवा अपात्र घोषित करण्याचा अधिकार हा अध्यक्षांना आम्ही दिलेला होता. न्यायालयांचा वेळ वाया जाऊ नये आणि ही प्रक्रिया जी आहे ती लवकर व्हावी, ती लवकर त्याचा निकाल लागावा याच्यासाठी हे करण्यात आलेलं होतं असं यावेळेला कोर्टाने म्हटलेलं होतं.
त्यानंतर ते असं म्हटले होते की अपात्रतेची याचिका ही प्रलंबित ठेवून ऑपरेशन यशस्वी पण रुग्णाचा मृत्यू अशी स्थिती आम्ही निर्माण होऊ देऊ शकत नाही, असं सुद्धा त्यांनी यावेळेला टिप्पणी जी आहे ती केलेली होती. त्याच्यामुळे या सगळ्यानंतर असाच एक प्रश्न पडतो की हा किंवा ही टिप्पणी जी त्यांनी केलेली आहे त्याचा महाराष्ट्रावरती सुद्धा इम्पॅक्ट होणार आहे का? महाराष्ट्राची सुनावणी ज्या वेळेला होईल त्यावेळेला या गोष्टी लक्षात घेतल्या जाणार आहेत का? शिवसेनेची जी चिन्हाची सुनावणी आहे ती सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. अनिल परब जे नुकतेच आमच्याकडे चावडीवरती आले होते त्यांचं हे म्हणणं होतं की जर तुम्ही बाय रूल्स गेलात, बाय बुक जर तुम्ही गेलात तर तुम्ही बघू शकता की आम्हालाच हे आमचं जे चिन्ह आणि नाव आहे ते आम्हालाच मिळेल. पण त्यांची मुळात जी मागणी होती किंवा त्यांनी जी मागणी केलेली होती ती अशी होती की महापालिकेच्या आधी किमान जसं राष्ट्रवादीसाठी आहे की हा प्रश्न हा न्यायप्रविष्ट आहे असं त्यांना लिहिणं बंधनकारक होतं सगळीकडे ऍड करताना किंवा प्रचार करताना, तसंच यांना सुद्धा करायला लावा असं त्यांचं त्याची मागणी होती एका अर्थी. पण अजून त्याच्यावरती सुनावणी झालेली नाहीये. अपात्रतेचा निर्णय जो आहे तो पेंडिंग जरी असला तरी आता या घडीला तो फक्त टेक्निकली म्हणजे टेक्निकली त्याचा फारसा परिणाम होणार नाही, कारण आपल्याकडे विधानसभा इलेक्शन जे आहेत, विधानसभा निवडणूक जी आहे ती पार पडून गेलेली आहे. अनेक आमदार जे आहेत ते पुन्हा निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे फक्त मॉरल बेसिसवरती बघायचं झालं तर तो निर्णय महत्वाचा ठरणार आहे शिवसेनेसाठी. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट जी महत्वाची आहे किंवा या बातमीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं त्याचं कारण हे होतं किंवा ही बातमी ज्यामुळे महत्वाची ठरते तो असा की महाराष्ट्राचा जो निकाल आहे, महाराष्ट्राचे जे पक्ष आहेत त्यांच्याबाबत सुद्धा जे निर्णय आहेत ते पटापट घेतले जातील का असा प्रश्न सुद्धा या सगळ्यातनं उपस्थित होतो. आणखीन आज तिसरी जी महत्वाची बातमी आहे दिवसभरातली ती कुठली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून आपण जर बघितलं तर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होणार का त्यांचं खातं बदलणार याबाबत चर्चा सुरू होती. मात्र माणिकराव माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेता त्यांचं खातं जे आहे ते बदलण्यात आलेलं आहे. अजित पवार यांच्या पक्षातले दत्ता भरणे जे आहेत त्यांचं क्रीडा खातं जे होतं ते क्रीडा खातं आता यांच्या पुढे माणिकराव कोकाटे यांना देण्यात आलेलं आहे आणि त्यांचं कृषी खातं जे होतं ते आता दत्ता भरणे यांच्याकडे, दत्तात्रय भरणे जे अजित पवारांचे खरं एक लाडके आमदारही मानले जातात त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. तर या सगळ्यामध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा जो ठरतो तो असा की हे खातं आम्ही आता म्हणजे मंत्रिमंडळामध्ये आता कुठलाही बदल होणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेला म्हटलेलं होतं. आज याच्यावरती ज्या ज्यावेळेला त्यांनी प्रतिक्रिया दिली, काल रात्री या बातम्या समोर आल्या होत्या की जे खातं आहे त्याची अदलाबदल केली जाईल किंवा त्यांचा राजीनामा होईल का असं म्हटलं जात होतं. पण मग काल रात्री अशी बातमी समोर आली की त्यांचं खातं जे आहे ते बदलण्यात येणार आहे आणि त्यानंतर आज बोलताना देवेंद्र फडणवीस असं म्हणालेले होते की आता मंत्रिमंडळामध्ये कुठलाही बदल जो आहे तो करण्यात येणार नाही.
काही दिवसांपूर्वी आपण जर बघितलं तर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा कशासाठी घ्यावा असा प्रश्न जो आहे तो सुद्धा विचारण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की ते रमी खेळलेले आहेत, त्यांनी कुठला गुन्हा केलेला नाहीये असं ते स्वतः सुद्धा माणिकराव कोकाटे म्हटलेले होते की मी कशासाठी राजीनामा देऊ. आणि त्यानंतर आता त्यांचं खातं जे आहे ते बदलण्यात आलेलं आहे. मध्ये मध्ये अशी सुद्धा चर्चा होती की धनंजय मुंडे हे कुठेतरी प्रयत्न करतील त्यांच्या ते खातं जे आहे ते पुन्हा मिळवण्यासाठी, मात्र तसं आपल्याला घडताना दिसत नाहीये. मात्र या सगळ्यामध्ये माणिकराव कोकाटे यांचं खातं बदललेलं होतं आणि आज ज्या वेळेला त्यांची प्रतिक्रिया घेण्यात आली त्यावेळेला ते असं म्हणाले की I am very happy with it आणि मला काही प्रॉब्लेम नाहीये, एका अर्थी हे खातं मला जे मिळालेलं आहे त्याच्यासाठी मी खुश आहे, असं अशी प्रतिक्रिया जी आहे ती त्यांनी यावेळेला दिलेली होती. सो आज या दिवसभरातल्या काही महत्वाच्या बातम्या होत्या. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर यवतमधल्या ज्या अपडेट्स असतील त्या सुद्धा मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हे लाईव्ह बघितल्याबद्दल धन्यवाद.